वाढवण बंदर हद्दपार करणारच, वैभव वझे. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. वाढवण बंदर रद्द करण्याच्या भूमिपुत्रांच्या मागणीकडे सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी palghar येथील हुतात्मा चौक येथे लाक्षणिक उपोषण सुरू आहे. वारंवार वाढवण बंदर रद्द करण्याबाबत आंदोलन करूनही पालघरवासियांच्या मागणीकडे सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. वाढवण बंदर रद्द झाले नाही तर पालघरवासियांना आत्महत्या करण्यास सरकार प्रवृत्त करत असल्याचं मत वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे सचिव वैभव वझे यांनी व्यक्त केलंय. नेमकी त्यांनी काय भूमिका मांडली पाहूयात.
हे आम्ही उपोषण लाक्षणिक उपोषण असणार आहे. हे वाढवण बंदर रद्द व्हावं ह्या संदर्भातील लक्ष सरकारने वेधून घ्यावं या दृष्टिकोनातून आम्ही हे उपोषण केलेलं आहे. खरं पाहता हे वाढवण बंदर अत्यंत विनाशकारी हे आहेच, हे आम्ही वारंवार सरकारला सांगितलेलं आहे, कोर्टाच्या माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. पण या लोकशाहीमध्ये या संपूर्ण palghar जिल्ह्यामध्ये एकही आत्महत्या नसलेला हा जिल्हा आज आम्हाला उपोषण करायला भाग पडतोय आणि ह्या उपोषणाद्वारे ही सुरुवात होणार आहे का आत्महत्याचं संपूर्ण ह्या ठिकाणी विनाशकारी या प्रकल्पातून लोक इथे आत्महत्या करण्यास प्रवृत्त करायला सरकार भाग पडणार आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न आमच्या इकडे निर्माण झालेला आहे. आमच्या इकडे या परिसरामध्ये एका बाजूला अणुशक्ती केंद्र आहे, एका बाजूला अण्विक औष्णिक केंद्र आहे डहाणूला, एका बाजूला तारापूरची MIDC आहे आणि ह्या सर्व कोंडीमध्ये हे वाढवण बंदर आणून ह्या संपूर्ण मच्छीमारांवरती फार मोठा प्रघात असा पडणार आहे. आणि ह्या संपूर्ण प्रकरणातून आमचा मच्छीमार समाज, इथला आदिवासी समाज, इथला डायमेकर समाज हा उद्ध्वस्त होणार आहे आणि हा प्रकार आम्ही कदापिही मान्य करणार नाही आहे. आमच्यावरती आलेलं हे संकट संपूर्ण मुळापासून उपटण्यासाठी ही जी सुरुवात आम्ही केलेली आहे ह्याच्या पुढे जाऊन हा लढा आणखी तीव्र होईल एवढं मी इथे सांगू इच्छितो. बघा, आम्ही ज्या वेळेला 2015 साली ज्या वेळेला या बंदराचा MOU झाला त्यावेळेला उत्स्फूर्तपणे वाढवणच्या ज्या ठिकाणी हा प्रकल्प होणार आहे तिकडे कमीत कमी 30 ते 40 हजार लोक जमून मोठा निषेध सुरुवातीलाच त्या ठिकाणच्या लोकांनी केला. त्याच पद्धतीने लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये ह्याच पालघरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार लोकांनी इकडे विरोध केला. त्याच पद्धतीने 1996-98 साली या बंदराला फक्त स्थानिकांचा विरोध नाही तर प्राधिकरणाचा देखील विरोध होता. प्राधिकरणाने देखील डहाणू तालुका संरक्षितदृष्ट्या पर्यावरणदृष्ट्या संरक्षित आहे असं असताना त्या प्राधिकरणाचा देखील विरोध आहे. त्या ठिकाणी कायद्याने आम्ही संरक्षित आहोत. अशा वेळेला हे जोर जबरदस्ती करून जर का आमच्या माती हा प्रकल्प मारू पाहत आहेत, ह्यासाठी आमचा हा जो काही लढा आहे ते फक्त लक्षणिक आहे. ह्याच्या पुढे हा लढा अधिक तीव्र होत जाईल आणि आणखी रस्त्यावरती लोक उतरतील आणि हा प्रकल्प आम्ही कायमस्वरूपी रद्द करण्यासाठी आमच्या परीने जेवढे प्रयत्न होतील तेवढे आम्ही करू. सरकारकडनं एक अपेक्षा आहे आमची की बघा, देशाला हा प्रकल्प किंवा वाढवण बंदर हे जरी आवश्यक असलं तरी त्यांची जागा अत्यंत चुकीची आहे.
त्या सरकार अत्यंत घरांना खोटं बोलत आहे की ज्या ठिकाणी फक्त 20 मीटरचा ड्राफ्ट मिळतोय, म्हणजे 20 मीटरची खोली ही फक्त वाढवण ठिकाणी आहे असं सरकार म्हणत आहे, पण हे धादांत खोटं आहे. याचं कारण असं आहे की आता जे काही जयगड म्हणून आहे, जयगडमध्ये सुद्धा 18.5 ते 20 मीटरचा ड्राफ्ट आहे, इथे नारगोळमध्ये पण आहे, मुंद्रा बंदरात देखील जगातलं सगळ्यात मोठं जहाज हे संपूर्ण कंटेनर घेऊन आता 5 महिन्यापूर्वी या मुंद्रा बंदरात येऊन गेलेलं आहे. असं असताना लोकांसमोर खोटं चित्र निर्माण करत आहेत. खरं म्हणजे हे बंदर बांधत असताना, बंदर बांधताना ही संपूर्ण परिस्थिती ही नैसर्गिक असणं गरजेचं आहे, पण ही नैसर्गिक नसताना संपूर्ण हे बंदर 6.5-7 किलोमीटर मध्ये समुद्रात बांधलं जात असताना रिक्लेमेशन होणार आहे, हे सगळ्यात घातक आहे. बंदराची जागा अत्यंत चुकीची आहे. आम्ही इथे विरोधक म्हणून फक्त विरोधाला विरोध करत नाही आहोत, तर या ठिकाणी जो काही पारंपरिक व्यवसाय बुडणार आहे, आम्ही संपूर्ण आमचा जो काही समाज उद्ध्वस्त होणार आहे ह्यासाठी आम्ही हा विरोध करत आहोत. त्यामुळे हा विरोध सरकारने लक्षात घेतला पाहिजे आणि आमच्या ह्या प्रकल्पाला विरोध काय आहे याची संपूर्ण जाणीव करून आणि हा प्रकल्प इतरत्र हलवला पाहिजे किंवा जे काही बंदर अगोदरच आहेत त्यांची आर्टिफिशियल ड्रेजिंग वाढवली गेली पाहिजे. कारण का तर बघा, सुएज आणि पनामा कॅनॉल्स ही जवळजवळ 100-150 वर्ष बनवलेली प्रकल्प आहेत. जर का अशा पद्धतीने, जर का मोठ्या पद्धतीने जर टेक्नॉलॉजीचा वापर करता येत असेल तर अशा पद्धतीचा टेक्नॉलॉजीचा वापर देखील इथे करता आला पाहिजे आणि ना की एका ठिकाणी विकासाच्या नावाखाली उद्ध्वस्त करता आला पाहिजे.
सध्या सुरू असलेल्या या 3 दिवसीय लाक्षणिक उपोषणाची सरकारने दखल घेतली नाही तर यापुढे जाऊन अधिक तीव्रतेने वाढवण बंदर रद्द करण्यासाठी लढा देऊ असं मत वैभव वझे यांनी व्यक्त केलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.